आज आपण बोलणार आहोत एका अशा चमत्काराबद्दल ज्याने विज्ञान आणि मानवी भावनांना एका नव्या उंचीवर नेलंय. अमेरिकेतल्या ओहियो इथे एका जोडप्याच्या घरी एक बाळ जन्मलंय. पण हे बाळ काही साधंसुधं नाही. हे बाळ तब्बल तीस वर्षाहून अधिक काळ फ्रीझरमध्ये जपलेल्या भ्रूणापासून जन्मलंय. आश्चर्य वाटलं ना? पण हे खरं आहे. चला जाणून घेऊया हा चमत्कार कसा घडला आणि त्यामागची कहाणी काय आहे, त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. तुम्ही कल्पना करा, एक बाळ जन्माला येतं, पण त्याचा जन्माचा प्रवास तीस वर्षापूर्वी सुरू झाला होता. हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. होय, हे अगदी खरं आहे. अमेरिकेतील ओहायो राज्यात एका दाम्पत्यानं असा चमत्कार अनुभवला आहे ज्याने संपूर्ण जगाला आश्चर्याचा धक्का दिला. हा आहे जगातील सर्वात वयोवृद्ध नवजात बाळाचा प्रवास, ज्याचा जन्म तीस वर्षाहून अधिक काळ गोठवलेल्या भ्रूणातून झालाय. या चमत्काराची सुरुवात झाली ती एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये. लिंडा आर्चर्ड आणि तिच्या पतीने I V F तंत्रज्ञानाद्वारे चार भ्रूण तयार केले. यापैकी एक भ्रूणापासून त्यांची मुलगी जन्मली, जी आज तीस वर्षाची आहे. मात्र बाकी तीन भ्रूणांचं काय, असा प्रश्न निर्माण झाला. हार मानेल ती लिंडा आर्चर्ड कसली? त्यांनी ते भ्रूण फ्रीझरमध्ये जपून ठेवले, तेही तब्बल तीस वर्ष. लिंडा यांनी या भ्रूणांना नष्ट करण्याऐवजी त्यांना जपलं, कारण या भ्रूणांचं नातं तिच्या मुलीशी जोडलेलं आहे. लिंडाने या भ्रूणांना जिवंत ठेवण्यासाठी दरवर्षी हजारो डॉलर्स खर्च केले. हे भ्रूण तिच्या मुलीशी नातं जोडणारे आहेत, त्यामुळे त्यांना कधीच नष्ट करू शकले नाही, अशी भावना लिंडाने व्यक्त केली. या विचारात वर्ष जात असतानाच लिंडाला एक ख्रिश्चन एजन्सी सापडली, नाईटलाइट ख्रिश्चन अडॉप्शन, जी स्नोफ्लेक्स नावाचा कार्यक्रम चालवते. या कार्यक्रमात भ्रूण दान करणाऱ्यांना त्यांच्या भ्रूणापासून जन्मणाऱ्या बाळासाठी पालक निवडण्याची संधी मिळते. तर लिंडसे आणि टीम यांना हा भ्रूण नाईटलाइट ख्रिश्चन अडॉप्शनच्या स्नोफ्लेक्स प्रोग्रामद्वारे मिळाला. लिंडा आर्चर्डने तिच्या भ्रूणांसाठी अमेरिकेत राहणाऱ्या एका ख्रिश्चन विवाहित जोडप्याची निवड केली होती. या प्रक्रियेतून थॅडियसचा जन्म झाला आणि एक नवा इतिहास रचला गेला. ही कहाणी इथेच संपत नाही. यात टीम पियर्स आणि लिंडसे या जोडप्याचा प्रवेश होता. लिंडसे ही पस्तीस वर्षाची तर टीम पियर्स चौतीस वर्षाचे होते. सात वर्ष त्यांनी मुलासाठी प्रयत्न केला, मात्र पदरी निराशाच पडत होती. शेवटी त्यांनी लिंडाच्या भ्रूणांपैकी एक स्वीकारलं आणि मग गेल्या शनिवारी त्यांच्या घरी थॅडियस डॅनियल पियर्स या बाळाने जन्म घेतला. हे बाळ जन्माला येण्याआधी तब्बल तीस वर्ष फ्रीझरमध्ये होतं. आता त्याने एक जागतिक विक्रम मोडलाय. आम्ही काही विक्रम मोडायला निघालो नव्हतो, आम्हाला फक्त एक बाळ हवं होतं. पण जेव्हा आम्हाला कळालं की हे बाळ तीस वर्ष फ्रीझरमध्ये होतं, तेव्हा वाटलं हा तर सायन्स फिक्शन सिनेमासारखा चमत्कार आहे, अशा भावना पियर्स आणि लिंडसे यांनी व्यक्त केल्या आहेत. हा फक्त भावनिक विजय नाही, तर विज्ञानाचाही एक चमत्कार आहे. याआधी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये फ्रीज केलेल्या भ्रूणापासून दोन हजार बावीस मध्ये जुळ्या मुलांचा जन्म झाला होता. पण थॅडियसच्या जन्माने हा विक्रम मोडला गेला. I V F तंत्रज्ञानाने मानवजातीसाठी नव्या आशा पल्लवित केल्या आहेत. भ्रूण गोठवण्याची प्रक्रिया, ज्याला क्रायो प्रिझर्वेशन म्हणतात, ती लिक्विड नायट्रोजनच्या एकशे अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस तापमानात भ्रूणांना संरक्षित ठेवते. या तंत्रज्ञानामुळे भ्रूण वर्षानुवर्ष जसेच्या तसे राहू शकतात. मात्र तीस वर्षानंतर त्यातून बाळाचा जन्म होणं चमत्कार आहे. लिंडा अजून थॅडियसला भेटलेली नाही, मात्र तिला वाटतंय की तो तिच्या मुलीसारखाच आहे. मला माझ्या मुलीच्या भावंडाला भेटायची उत्सुकता आहे. हा चमत्कार विज्ञानाचा, विश्वासाचा आणि प्रेमाचा आहे, अशा भावना लिंडाने व्यक्त केल्या आहेत. खरंच ही कहाणी आहे एका चमत्काराची, जिथे वेळ आणि विज्ञान एकत्र आलं आणि एका नव्या जीवाला जन्म दिला. थॅडियसची ही कहाणी जगाला संदेश देणारी आहे. वेळ कितीही निघून गेली तरी आशा कधीच मरत नाही. त्यामुळे तीस वर्षाच्या भ्रूणातून बाळ जन्मला हे विज्ञान आणि मानवी भावनांच्या अद्भुत मेळाचा एक नवा विश्वक्रम आणि अध्याय आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.